नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज या ठिकाणी आपला पातुर्डा, तालुका संग्रामपूर या ठिकाणी पेशंट आले होते. मागील सात दिवसापासून आपण आयुर्वेदिक पंचकर्म, न्युरोथेरपी, अग्निकर्म सगळ्या चिकित्सा त्यांच्यावर केल्या. खास म्हणजे ते मोटर मेकॅनिक आहे आणि त्यात ओझं उचलण्याचं काम त्यांचं आहे, वाकून बसण्याचं काम त्यांचं आहे आणि तिथून स्पाईन संबंधित आजारी उद्भवतात. तर त्यांना lumbar lordosis plus L five S one मध्ये डिस्बल्ज होता. त्या डिस्बल्जमुळे सियाटिक नर्ववर ताण पडल्यामुळे त्यांच्या गुडघा आहे, कोटरे आहे, तसे मांडी आहे, या सगळ्या ठिकाणी मुंग्या वगैरे येणं, बसताना त्रास होणे, चालताना हे लक्षण त्या ठिकाणी दिसत होते. तर आपल्याकडे आले, पूर्णपणे ट्रीटमेंट दिले. बाकी ठिकाणी त्यांना ऑपरेशन सल्ला दिला होता, पण आपण विदाऊट ऑपरेशन या ठिकाणी ट्रीटमेंट करतो. त्यांना विचारू, नाव सांगा तुमचं,
आनंद विजय तायडे, पातुर्डा.
गाव, बरं, काय काम करता तुम्ही?
मी मोटर मेकॅनिकल आहे.
ओके,
मला जास्तीत जास्त वाकून काम करावं लागते व वाकूनच ओझं उचलावं लागते. त्या कारणानं पहिले माझी कंबर दुखत होती, म्हणजे सुरुवात कंबरपासून झाली.
बरं, एक हां बर
थोडी थोडी कंबर दुखायला लागली, मग थोडा थोडा टोंगळा दुखायला लागला.
हम्म. हम्म.
मग टोंगळा दुखायला लागल्यानंतर मग मुंग्या येणं सुरू झाल्या पायात.
हम्म.
मग ते थोडं थोडं करता करता चांगल्याच वाढत गेल्या, पायात मुंग्या येत गेल्या, मग पोटरकी दुखे, टोंगळा दुखायचं वाढून गेलं, एकदम कंबरचं प्रमाण वाढलं. मग मी अकोला गेलो.
हम्म.
व अकोल्याला म्हणजे गावातल्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही अकोला जा, एम आर आय करून घ्या. ते गेलो अकोल्याला हॉस्पिटलला. त्या सरांनी पहिले तपासलं, त्यांनी सांगितलं बा तुम्हाला सायटिक आहे, तुम्हाला एम आर आय करावं लागेल, नस दबलेली आहे. मग त्यांनी एम आर आय केला, तो तपासला, त्यांनी सांगितलं तुमची नस दबलेली आहे, तुम्ही हे पहिले पंधरा दिवसाची औषधी घ्या, याच्यामध्ये किती फरक पडते काय करते म्हणजे रिझल्ट दाखव. मग मी पंधरा दिवसाची पूर्ण औषधी घेतली. त्यानंतर दोन तीन दिवस गेले, पुन्हा तसंच वापिस झालं, पूर्ण पायात मुंग्या येणे, पोटरकी आणि टोंगळा दुखणे, कंबर आकळणे दुखणे. मग मी त्यांच्याजवळ गेलो, त्यांनी सांगितलं की आता ऑपरेशन करावं लागते, हे बगैर ऑपरेशनचं होत नाही, गोळ्या औषधीवर ठीक होणार नाही. मग आम्ही तिथून वापस आलो. त्यानंतर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर साहेब बदलवले, त्यांच्याकडे गेलो, त्यांना रिपोर्ट दाखवले, एम आर आय दाखवला, ते फाईल दाखवली.
बर हम्म.
त्यांनी सांगितलं बा तुम्ही औषधी घ्या पंधरा दिवसाची. त्यांनी बी पंधरा दिवसाची औषध दिली, औषध घेतली, चांगलं वाटलं. औषधी ते संपली, वापिस ते सुरू झालं, टोंगळा दुखायला लागला, मांडी दुखायला लागली, पूर्ण पायात मुंग्या यायला लागल्या, खाल तळपायात पूर्ण आहेत मुंग्या येतात.
बर
मग माझे एक मित्र आहे जळगाव जामोदचे मॅकिलकर, त्यांनी सांगितलं तुम्ही गंगाई हॉस्पिटलला चिखली इंगळे सरांचं त्यांच्याकडे जा, कारण की ते येऊन गेले, त्यांचे नातेवाईक बी इथून येऊन गेले, त्यांना वाताचा त्रास होता, टोंगळा आणि पाय दुखे.
बरोबर.
मग त्याकरता आम्ही इंगळे सराकडे आलो चिखलीला. यांनी सांगितलं तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही, बगर ऑपरेशनचं तुम्ही तुम्हाला आम्ही करून देऊ थेरपीद्वारे और आयुर्वेदिक औषधीद्वारे, तुम्हाला सात दिवस इथं राहावं लागेल. मी ते सात दिवस ॲडमिट राहिलो. आज मला सात दिवसात पंच्याहत्तर टक्के फरक आहे. फक्त थोडाफार मुंग्या येतात, थोडंफारच पोटोकी दुखते, थोडंफारच टोंगळा दुखते, पूर्ण आराम आहे.
या ठिकाणी कुठले पेन किलर आपण त्यांना वापरलं नाही आणि आणि कुठल्याही प्रकारच्या आपण त्या ठिकाणी ऑपरेशनची गरज पडत नाही.
पूर्ण आयुर्वेदिक औषधी, गोळ्या पण आयुर्वेदिक आहे.
त्या या ठिकाणी काय होतं की जी नर्व आहे, सियाटिक नर्व, तिला ताण पडतो आणि या असे आजार कॉम्प्रेस झाल्यामुळे असा त्रास होतो. पण आपण आयुर्वेदिक पंचकर्माद्वारे, न्यूरोथेरपीद्वारे, अग्निकर्म, नंतर विद्धकर्म अशा सगळ्या चिकित्सा करून आपण तिला रिलीज करतो आणि निश्चित स्वरूपात आराम त्या ठिकाणी कायमस्वरूपी राहतो. असं नाही की फक्त थेरपी पुरतात, परंतु यासोबत सोबत ज्या जीवनशैली, जसं की अति वजन उचलणे, अति बसणे, मी ज्या काही व्यायाम सांगतो ते त्यासोबत खूप इम्पॉर्टंट रोल, जसं जेवणात, खाण्यापिण्यात अति उपासना करणे, वेळेवर जेवणे, ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या त्या ठिकाणी ठरतात. तर ट्रीटमेंट सोबत या जर तुम्ही घेतल्या तर निश्चित त्याचा रिलॅप्स होत नाही आणि कायमस्वरूपी आराम हा राहतो. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन त्या ठिकाणी गरज पडत नाही. असे रुग्ण असेल त्यांना काय सांगाल तुम्ही?
असे रुग्ण जर असेल किंवा कोणाच्या मणक्यात गॅप असेल, कंबर दुखत असेल, कोणाच्या टोंगळ्यात गॅप असेल किंवा डॉक्टर सांगितले किंवा ऑपरेशन करावं लागते, यात गॅप आहे, औषधीवर होत नाही, तुम्ही सरळ सांगेल की तुम्ही गंगाई हॉस्पिटलला चिखली जा इंगळे सराकडे, तिथं आराम पडतेच बिलकुल. आयुर्वेदिक औषधी आहे आणि व्यायाम आहे, थेरपी आहे.
थेरपी खूप थेरपी काही त्रास झाला का थेरपी दरम्यान?
हां, नाही, काहीच नाही, काहीच नाही. पूर्ण उलट थेरपीनं पूर्ण शरीर मोकळं होऊन गेलं, म्हणजे रिलॅक्स वाटलं त्या थेरपीमुळे.
तर रिलॅक्स वाटलं. तर अतिशय प्रभावी आपली थेरपी आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना स्पाईनचा आजार असेल, हर्निएशन असेल, डिस्क बल्ज असेल, स्पाईन इंजुरी असेल, व्हर्टायगो असेल, गुडघ्याचा त्रास असेल, कोणत्याही प्रकारचा वात असेल, AVN असेल, तर या सगळ्या आजारावर आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये अतिशय माफक दरात आपण उपचार करतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.